मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ज्योत प्रज्वलित झाली आणि हा ह्या आता मोटरचा उपयोग काय तुम्हाला दाखवतो. आता हा कॉक सुरू आहे एक वरती, हा बंद केल्यानंतर ही ज्योत यायची अशा पद्धतीने होते आणि एक वरती मी आता घेतो ह्याला, एक वरती घेतल्यानंतर ही अशा पद्धतीनं त्याचं प्रज्वलन होतं.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Dhananjay Mhamane आणि आज पुन्हा एकदा नवा कोरा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टेड होणार आहे, कारण आज मी काही कामानिमित्त बाहेर गेलो होतो, तर मला एक बॅटरीवर असणारी चूल किंवा बॅटरीवर चालणारी एक शेगडी, तीही आपण कोळसा किंवा लाकूड यावरती वापरू शकतो, अशी मला शेगडी दिसली. ती मी त्वरित खरेदी केली, कारण इलेक्ट्रिकल वस्तू किंवा मेकॅनिकल वस्तू यासाठी माझं खूप अट्रॅक्शन आहे, मला ते खूप आवडतात आणि खूपच छान अशी ही शेगडी बनवलेली आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ती शेगडी मी आणलेली आहे, त्यासोबत एक वायर पण मला चार्जिंगसाठी मिळाले आहे आणि ही ती शेगडी आहे. आता आपण अनबॉक्सिंग करूया आणि पाहूया यामध्ये असलेल्या वस्तू आणि कशी हे बनवले आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीची ही शेगडी आहे आणि जे नॉब आहे तो या बाजूला आहे आणि भाग्यलक्ष्मी असं या इथं लिहिलेलं आहे आणि अशा पद्धतीचं वरच्या बाजूला स्ट्रक्चर देशी जुगाड असं बनवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ही शेगडी आहे. ही एक चार्जिंगसाठी केबल दिलेली आहे, अशा पद्धतीने हवा येण्यासाठी खाली होल दिलेले आहे. तर आणि जी राख आहे ती बाहेर काढण्यासाठी या बाजूला एक कॉक दिलेला आहे. हा कॉक फिरवून तुम्ही खालच्या बाजूला जी राख साठते ती आपण याद्वारे बाहेर घेऊ शकतो. अशा पद्धतीने एक मोटर जी साधारण इलेक्ट्रॉनिक्स दुकानामध्ये मिळते अशी एक मोटर आहे. एक बॅटरी त्यांनी दिलेली आहे, त्याच्यात बरोबर एक ट्रान्सफॉर्मर आहे, मिक्सरचंच टाईपचं एक स्पीड बटन दिलेलं आहे आणि अशा प्रकारे कनेक्शन केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता असं एक स्ट्रक्चर बनवलेलं आहे, त्याच्यामधून हवा ती पास होते ती पुढच्या बाजूला, याच्या मार्फत जे आपण काही ला लाकूड किंवा कोळसा यामध्ये वापरणार आहे त्याला सातत्याने हवा मिळत राहते खालून आणि ही जी चूल आहे ती पेटून राहते. अशा पद्धतीची ही चूल मार्केटमध्ये सध्या उपलब्ध होत आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर आहे.
तर मित्रांनो, हा जो कोळसा आहे हा कोळसा आपण या पद्धतीनं या शेगडीमध्ये टाकून घ्यायचा आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ज्योत प्रज्वलित झाली आणि हा ह्या आता मोटरचा उपयोग काय तुम्हाला दाखवतो. आता हा कॉक्स सुरू आहे एक वरती, हा बंद केल्यानंतर ही ज्योत यायची अशा पद्धतीने होते आणि एक वरती मी आता घेतो ह्याला, एक वरती घेतल्यानंतर ही अशा पद्धतीनं त्याचं प्रज्वलन होतंय.
तर ही शेगडी ज्याच्याकडून आणली त्यांच्याकडून मी नंबरही आणलेला आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही ही शेगडी ऑनलाईन पण मागवू शकता त्यांच्याकडून. मी त्यांचा नंबर आणि त्यांचं नाव डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यांच्याशी अवश्य संपर्क करा. आणि अशा पद्धतीने देशी जुगाड केलेलं यंत्र तुम्ही तुमच्या घरी घेऊन जे चुलीवरचा जो आनंद आहे किंवा चुलीवरचं जे भरीत आहे किंवा चुलीवर बनवलेले जे जेवण आहे, भाकरी आहे, याचा तुम्ही आस्वाद या आधुनिक काळात सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो भेटू पुढील व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.